मला नेमॅटोड आणि मररोगावरती शंभर टक्के पूर्णपणे रिझल्ट भेटला आहे आणि त्यात पिन बोरर याचा पण मला शंभर टक्के रिझल्ट आला आहे.
हो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहोत भुयाने येथे कंकराज जगदीश वाघ यांच्या डाळिंब प्लॉटवर. तर यांनी नेमाशक्ति एकरी दोन किलो वापरलेला आहे. यांच्याकडे मेन प्रादुर्भाव मर रोग, निमॅटोड, पिनोल बोरर होता. तर त्या या त्यांनी एकरी नेमाशक्ति दोन किलो वापरले आहे. तर त्यांच्याकडून आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार, आपले नाव,
नमस्कार, माझं नाव कंकराज जगदीश वाघ, गाव भुयाने, नव्वद एकवीस सत्याहत्तर बेचाळीस वीस.
गाव, मोबाईल नंबर. आपण याला एकरी नेमाशक्ति दोन किलो वापरलेला आहे, तरी तुम्हाला आज नेमाशक्तीचे कशा प्रकारे रिझल्ट आले ते दोन मिनटं शेतकरी बांधवांना सांगा.
हो, मला रिझल्ट खूप चांगले आले. मला निमॅटोड आणि मररोगावरती शंभर टक्के पूर्णपणे रिझल्ट भेटला आहे.
हो. सुरुवातीला तुम्ही दोन किलो नेमाशक्ति वापरलं, रिपीट ॲप्लिकेशन
हो हो, सुरुवातीला पंधरा दिवसांनी एक किलो.
आतापर्यंत सोळा किलो तुम्ही वापरलेला आहे.
हो, पाच एकरसाठी.
तर तुम्हाला निमॅटोडला, मर रोगाला कशा प्रकारे रिझल्ट आले?
मला नेमॅटोड आणि मररोग याच्यासाठी एकदम चांगले रिझल्ट आले आणि त्यात पिन बोरर याचा पण मला शंभर टक्के रिझल्ट आला आहे.
तुम्ही याच्या आधी भरपूर प्रकारचे पेस्टिसाईड, केमिकल वापरले.
हो हो,
आपलं नेमाशक्ति आणि केमिकल याच्या तुलनेने तुम्हाला नेमाशक्तीचा जास्त खर्च आला की पेस्टिसाईडचा जास्त यायचा?
मला नेमाशक्तीचा कमी आला आहे खर्च.
कमी आला, पेस्टिसाईडचा जास्त आला आहे.
हो हो, जास्त आला आहे.
तर इतर शेतकऱ्यांना जर तुम्ही <clears throat> काय संदेश देऊ इच्छिता?
स शेतकरींना असं सांगतो की निमॅटोड आणि मररोग पिन बोरर यासाठी शंभर टक्के रिझल्ट भेटतो नेमाशक्तीचा आणि तुम्ही पण वापरून पहा, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट भेटेल.
ओके.